आणि थेट जाऊया साहित्य संमेलनामध्ये अध्यक्ष अरुणा ढेरे बोलतायत, ऐकूयात.
या शंकर पांडुरंगांचा वारसा त्यांच्या वंशजांनी पुढे नेला. त्यांची मुलगी क्षमा राव ही सुद्धा उत्तम संस्कृतज्ञ होती. एका ओरिएंटल काँग्रेसचा सगळा वृत्तांत त्यांनी थेट पद्यमय संस्कृतात एका लहानशा पुस्तिकेत लिहिला, जो आज माझ्या संग्रही आहे. रणजित सीताराम पंडित हे शंकर पांडुरंगांचे पुतणे. नेहरू घराण्यातल्या विजयालक्ष्मींशी त्यांचा विवाह झाला आणि नयनतारा या त्यांच्या कन्या, म्हणजे ही पंडित नेहरूंची भाची. स्वातंत्र्य चळवळीत तुरुंगवास भोगणाऱ्या आणि तुरुंगात असतानाच बाराव्या शतकातल्या काश्मीरच्या कवी कल्हणाची राजतरंगिणी अनुवादित करणाऱ्या, इंग्रजीत अनुवादित करणाऱ्या रणजित पंडितांचा अनुवंश नयनतारा रक्तात वागवणाऱ्या आहेत. प्रशांत तळणीकरांच्या बरोबर मी मराठीत अनुवाद ज्याचा केला त्या राजतरंगिणीला त्यांनी एक लहानसं त्याचं मनोगतही त्यांचं जोडलेलं आहे. संमेलनामधला गेल्या काही वर्षांचा एक सुंदर प्रघात म्हणजे मराठीखेरीज इतर भाषांमध्ये कसदार लेखन करणाऱ्या एखाद्या साहित्यकाराला संमेलनाच्या उद्घाटनासाठी निमंत्रित करणं. महादेवी वर्मांपासून गिरीश कर्नाडांपर्यंतचे अनेक श्रेष्ठ साहित्यकार त्यासाठी आजपर्यंत निमंत्रित केले गेले. सगळ्या भारतीय भाषांमधलं उत्तम साहित्य, मग ते केंद्रीय अकादमीनं स्वीकारलेल्या इंग्रजी भाषेसकट कोणत्याही भाषेतलं असो, ते आपल्याला महत्त्वाचं वाटतं, गौरवाचं वाटतं. किंबहुना भारतीयच काय, पण जगातल्या कोणत्याही भाषेतलं साहित्य ते जर तुमच्या माझ्या सुखदुःखाचा शब्द असेल, माणसाची माणूस म्हणून प्रतिष्ठा राखणारा शब्द असेल, तर तो शब्द, ते साहित्य आम्हाला आमचं, आमच्या जिव्हाळ्याचं वाटतं आणि आपण त्या साहित्याच्या हातात आपला हात देतो, द्यायला हवा. साहित्याच्या सर्व मुक्त प्राणाचाच हा गौरव आहे. आपल्याला आनंद आणि थोडा अभिमानही वाटला पाहिजे की स्थलकालाच्या, जाती, धर्म, वंशाच्या आणि भाषांच्याही सीमा ओलांडून जाणाऱ्या सगळ्या उत्तम साहित्यासाठी मराठीने स्वागताची दारं उघडून धरलेली आहेत. या या आणि भाषेपलीकडे जाणाऱ्या साहित्याच्या प्राणशक्तीचा आमच्या बरोबर सन्मान करा. आपण असं म्हणत आलो आहोत दरवर्षी. नयनतारा सहगल यांना याच कारणाने आपण आमंत्रित केलं होतं. अखिल भारतीय मराठी माणसांच्या वतीने आपण त्यांना निमंत्रण दिलं होतं, पण अत्यंत अनुचित पद्धतीने आपण त्यांना पाठवलेलं निमंत्रणच रद्द केलं. अतिशय नामुष्कीची आणि खरोखर निषेध करण्याची ही गोष्ट.